आज मी केळीच्या पानामध्ये कारलं आणि सुक्या बोंबलाची भाकरी बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलं आहे कारलं, कांदा, सुक्या बोंबलाचे तुकडे, ओला नारळ, कोथिंबीर, मिरची, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, हळद, मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट, धणा पावडर, कढीपत्ता पावडर. आता आपण बघूया कशी बनवायची. सुक्या बोंबलाच्या तुकड्यांना आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ, मसाला लावून तव्यामध्ये परतून घ्यायचं. थोडं तेल टाकायचं आणि तव्यामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे भाकरीत टाकल्यावर ते छान लागतात आणि भाकरी पण टेस्टी लागते. हे सर्व पदार्थ आता आपण एकत्र करून घेऊया. वस्तू आपण ह्या आता मिक्स करून घेऊया. भाकरीसाठी घेतलेले सर्व पदार्थ असे मिक्स करून घ्यायचे आणि अशा पद्धतीचं भाकरीसाठी हे मिश्रण तयार करून घ्यायचं. मी ओला नारळ टाकला होता म्हणून मी तेल काही घातलं नाही, तुम्ही तेल पण घालू शकता. आपण तयार केलेल्या मिश्रणाची अशी केळीच्या पानावर भाकरी थापून घ्यायची, पातळ अशी थापायची आणि नंतर त्याच्यावर पुन्हा वरून केळीचं पान लावायचं. खाली मी तवा घेतलेला आहे आणि आता मंद गॅसवर हा ही भाकरी ठेवून द्यायची. बघा, आपली भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही पण असा प्रयोग करून पहा.